वीरभद्र अवतार. दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञात माता सतीने शरीर सोडले, तेव्हा भगवान शिवाचा हा अवतार झाला. जेव्हा भगवान शिवाला हे कळले तेव्हा त्यांनी रागाच्या भरात त्यांच्या डोक्यावरील केस ओढून पर्वताच्या शिखरावर आपटले. त्या केसांच्या पुढच्या भागातून मोठा भयंकर वीरभद्र प्रकटला. शिवाच्या या अवताराने दक्षाच्या यज्ञाचा नाश केला आणि दक्षाचा शिरच्छेद करून मृत्यूची शिक्षा दिली. पिप्पलाद अवतार. भगवान शिवाच्या पिप्पलाद अवताराचे मानवी जीवनात खूप महत्त्व आहे. पिप्पलादच्या कृपेनेच शनीच्या दुःखाचे निवारण शक्य झाले. अशी आख्यायिका आहे की पिप्पलादांनी देवांना विचारले, माझे वडील दधीची मला जन्मापूर्वी सोडून गेल्याचे कारण काय आहे? शनीच्या दर्शनामुळे असे दुर्दैव निर्माण झाल्याचे देवतांनी सांगितले. हे ऐकून पिप्पलादला खूप राग आला. त्याने शनीला नक्षत्रातून पडण्याचा शाप दिला. शापाच्या प्रभावामुळे त्याच वेळी शनी आकाशातून पडू लागला. देवतांच्या विनंतीवरून पिप्पलादने शनीला माफ केले की जन्मापासून ते 16 वर्षांपर्यंत शनी कोणाचेही नुकसान करणार नाही. तेव्हापासून नुसते पिप्पलादचे स्मरण केल्याने शनीची वेदना दूर होते. शिवमहापुराणानुसार स्वतः ब्रह्मदेवानेच शिवाच्या या अवताराचे नाव ठेवले. नंदी अवतार. भगवान शंकर सर्व सजीवांचे प्रतिनिधित्व करतात. भगवान शंकराचा नंदीश्वर अवतार देखील त्याच गोष्टीचे अनुसरण करतो आणि सर्व सजीवांना प्रेमाचा संदेश देतो. नंदी हे कर्माचे प्रतीक आहे. याचा अर्थ कर्म ही जीवनाची गुरुकिल्ली आहे. या अवताराची कथा पुढीलप्रमाणे. शिलाद मुनी ब्रह्मचारी होते. घराणेशाहीचा अंत पाहून त्यांच्या पूर्वजांनी शिलाद यांना मुले उत्पन्न करण्यास सांगितले. शिलादांनी पुत्रहीन आणि मृत्यूहीन संतान प्राप्त करण्याच्या इच्छेने भगवान शिवाची तपश्चर्या केली. तेव्हा स्वतः भगवान शंकरांनी शिलादांना पुत्ररूपात जन्म घेण्याचे वरदान दिले. काही वेळाने जमीन नांगरताना शिलाद यांना जमिनीतून जन्मलेले मूल दिसले. शिलादने त्याचे नाव नंदी ठेवले. भगवान शंकरांनी नंदीला आपला गणाध्यक्ष बनवले. अशा प्रकारे नंदी नंदीश्वर झाला. नंदीचा विवाह मरुतांची कन्या सुयशा हिच्याशी झाला. भैरव अवतार. शिवपुराणात भैरवाचे वर्णन भगवान शंकराचे पूर्ण रूप आहे. एकदा भगवान शंकराच्या भ्रमाने प्रभावित होऊन ब्रह्मा आणि विष्णू स्वतःला श्रेष्ठ समजू लागले. मग तुळईच्या मध्यभागी एक नर आकृती दिसली. त्याला पाहून ब्रह्मदेव म्हणाले, चंद्रशेखर, तू माझा मुलगा आहेस म्हणून माझा आश्रय घे. ब्रह्मदेवाकडून असे ऐकून भगवान शंकर क्रोधित झाले. तो त्या पुरुष आकृतीला म्हणाला, कालाप्रमाणे शोभून तूच खरा कालराज आहेस. उग्र असणे म्हणजे भैरव. भगवान शंकराकडून हे वरदान मिळाल्यानंतर कालभैरवाने आपल्या बोटाच्या नखाने ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापले. ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापून भैरव ब्रह्मदेवाच्या हत्येच्या पापासाठी दोषी ठरला. काशीमध्ये भैरवाला ब्रह्महत्येच्या पापातून मुक्ती मिळाली. काशीच्या रहिवाशासाठी भैरवाची भक्ती आवश्यक आहे असे म्हटले जाते. अश्वत्थामा. महापुराणानुसार पांडवांचे गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र अश्वत्थामा हा काल, क्रोध, यम आणि भगवान शंकर यांचा अवतार होता. आचार्य द्रोणांनी भगवान शंकरांना पुत्ररूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि भगवान शंकरांनी त्यांना पुत्ररूपात अवतार घेण्याचे वरदान दिले होते. वेळ आल्यावर सावंतिक रुद्र आपल्या वाट्याला रुद्राचा पराक्रमी पुत्र अश्वत्थामा म्हणून अवतरला असे मानले जाते. ही अश्वत्थामा अमर आहे आणि तो आजही पृथ्वीवर राहतो. शिवपुराण नुसार अश्वत्थामा अजूनही जिवंत आहे आणि तो गंगेच्या काठावर राहतो. पण त्याचे वास्तव्य कुठे आहे हे सांगितलेले नाही. शरभवतार. भगवान शंकराचा सहावा अवतार म्हणजे शरभावतार. शरभावतारामध्ये भगवान शंकराचे अर्धे हरिण आणि बाकीचे शरभ पक्षी. पुराणात वर्णिले आठ पायांचे प्राणी जे सिंहापेक्षा बलवान होते असे होते. या अवतारात भगवान शंकराने नृसिंहाचा राग शांत केला होता. लिंगपुराणात शिवाच्या भरभावताराची कथा आहे. त्यानुसार भगवान विष्णूने हिरण्यकशिपूला मारण्यासाठी नरसिंहावतार घेतला. हिरण्यकश्यपला मारूनही जेव्हा नरसिंहाचा राग शांत नाही झाला तेव्हा देवता शिवाच्या जवळ गेल्या. तेव्हा भगवान शिवांनी शरभावतार घेतला आणि या रूपात ते भगवान नरसिंहापर्यंत पोहोचले आणि त्यांची स्तुती केली. परंतु नरसिंहाचा राग शांत झाला नाही. हे पाहून शरभरूपातील भगवान शिवांनी नरसिंहाला आपल्या शेपटीत गुंडाळले आणि ते उडून गेले. मग कुठेतरी भगवान नरसिंहाचा राग शांत झाला. त्याने शरभावताराची क्षमा मागितली आणि अत्यंत नम्र हावभावाने आणि स्तुती केली. गृहपती अवतार. भगवान शंकराचा सातवा अवतार म्हणजे गृहपती आणि कथा पुढीलप्रमाणे. नर्मदेच्या तीरावर धरमपूर नावाचे नगर होते. तेथे विश्वनगर आणि त्यांची पत्नी सुचिमती नावाची ऋषी राहत होते. रुचिमतीला दीर्घकाळ निपुत्रिक राहिल्यानंतर एके दिवशी आपल्या पतीपासून शिवासारखा पुत्र मिळावा अशी इच्छा झाली.
मुनी विश्वर आपल्या पत्नीची इच्छा पूर्ण करण्यासाठी काशीला आले. तेथे त्यांनी कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाच्या वीरेश लिंगाची पूजा केली. एके दिवशी ऋषींना वीरेश लिंगाच्या मध्यभागी एक बालक दिसले. ऋषींनी शिवाची बालरूपात पूजा केली. त्यांच्या उपासनेने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्यांना शुचिस्मितीच्या गर्भातून अवतार घेण्याचे वरदान दिले. नंतर शुचिस्मती गर्भवती झाली आणि शुचिस्मतीच्या गर्भातून भगवान शंकर पुत्राच्या रूपात प्रकट झाले. असे म्हणतात की पितामह ब्रह्मदेवाने त्या बालकाचे नाव गृहपती ठेवले होते. दुर्वासा ऋषी. भगवान शंकराच्या विविध अवतारांमध्ये ऋषी दुर्वासाचा अवतारही प्रमुख आहे. धार्मिक ग्रंथानुसार सती अनुसयाचा पती महर्षी अत्री यांनी ब्रह्मदेवाच्या सांगण्यानुसार पतीसह ऋक्षकुल पर्वतावर कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघेही त्यांच्या आश्रमात आले. तो म्हणाला, आमच्या वाट्याने तुला तीन पुत्र होतील, जे त्रैलोक्यात प्रसिद्ध होतील आणि मातापित्यांची कीर्ती वाढवतील. वेळ आली तेव्हा ब्रह्मदेवाच्या अंशातून चंद्राचा जन्म झाला, विष्णूच्या अंशातून श्रेष्ठ सैन्यास पाळणाऱ्या दत्तात्रेयाचा जन्म झाला आणि रुद्राच्या अंशातून दुर्वासा ऋषींचा जन्म झाला. हनुमान. भगवान शिवाचा हनुमान अवतार सर्व अवतारांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. या अवतारात भगवान शंकराने वानराचे रूप धारण केले होते. शिवपुराणानुसार विष्णूचे मोहिनी रूप पाहून देव आणि दानवांना अमृत वाटताना भगवान शिवाने लीलेवर मोहित होऊन आपले वीर्य सोडले. सप्तऋषींनी ते वीर्य काही पानापुरते पाठवले. जेव्हा वेळ आली तेव्हा सप्तऋषींनी वानरराज केसरीची पत्नी अंजनीच्या कानात भगवान शिवाचे वीर्य ठेवले. त्यातून अत्यंत तेजस्वी आणि पराक्रमी श्री हनुमानजींचा जन्म झाला. वृषभ अवतार. भगवान शंकरांनी विशेष परिस्थितीत वृषभ अवतार घेतला. या अवतारात धार्मिक ग्रंथानुसार भगवान विष्णू जेव्हा राक्षसांना मारण्यासाठी अधोलोकात गेले तेव्हा त्यांना तेथे अनेक चंद्रमुखी स्त्रिया दिसल्या. विष्णूने त्यांच्याबरोबर पळून जाऊन अनेक पुत्र उत्पन्न केले. विष्णूच्या या पुत्रांनी पाताळापासून पृथ्वीवर मोठा त्रास दिला. विष्णूच्या या पुत्रांनी पाताळापासून पृथ्वीवर मोठा त्रास दिला. त्यामुळे घाबरलेल्या ब्रह्माजींनी ऋषीमुनींना शिवाकडे नेले आणि रक्षणासाठी प्रार्थना करू लागले. तेव्हा भगवान शंकरांनी वृषभाचे रूप धारण करून विष्णूच्या पुत्राचा वध केला. यतीनाथ अवतार. भगवान शंकरांनी यतीनाथाचा अवतार घेऊन पाहुण्यांचं महत्त्व पटवून दिलं.
या अवतारात पाहुणे बनून त्यांनी भिल्ल दाम्पत्याची परीक्षा घेतली. त्यामुळे भिल्ल दाम्पत्याला आपला जीव गमवावा लागला. धार्मिक ग्रंथानुसार शिवभक्त आहुक आहुका भिल दाम्पत्य अर्बुदाचल पर्वताजवळ राहत होते. एकदा भगवान शंकर यतीनाथाच्या वेशात त्यांच्या घरी आले. धार्मिक ग्रंथानुसार शिवभक्त आहुक आहुका भिल दाम्पत्य अर्बुदाचल पर्वताजवळ राहत होते. एकदा भगवान शंकर यतीनाथाच्या वेशात त्यांच्या घरी आले. भिल्ल दाम्पत्याच्या घरी रात्र काढण्यासाठी इच्छा त्यांची व्यक्त केली. आहुकाने आपल्या पतीला गृहस्थांच्या नम्रतेची आठवण करून देत बाहेर रात्र घालवण्यासाठी आणि यतीला घरात विश्रांती देण्यासाठी स्वतःला धनुष्यबाण देऊ केले. अशा प्रकारे आहुक धनुष्यबाण घेऊन बाहेर गेला. पहाटे आहुका आली. यती यांनी पाहिले की आहुकाला वन्य प्राण्यांनी मारले आहे. हे ऐकून यतीनाथ खूप दुःखी झाले. तेव्हा आहुकाने त्यांना शांत केले आणि सांगितले की तुम्ही शोक करू नका. पाहुण्यांच्या सेवेत जीव ओवाळून टाकणे हा धर्म आहे आणि त्यांचे पालन केल्याने आपण धन्य होतो. जेव्हा आहुका आपल्या पतीच्या चितेत जळू लागली तेव्हा शिवाने तिला दर्शन दिले आणि तिला पुढील जन्मात पुन्हा आपल्या पतीला भेटण्याचे वरदान दिले. कृष्ण दर्शन आणि अवतार. या अवतारात भगवान शिवाने यज्ञ इत्यादी धार्मिक कार्याचे महत्त्व सांगितले आहे. त्यामुळे हा अवतार पूर्णपणे धर्माचे प्रतीक आहे. धार्मिक ग्रंथानुसार राजा नभागाचा जन्म कुवंशी श्रद्धादेवांच्या नवव्या पिढीत झाला. जेव्हा ते अभ्यासासाठी गुरुकुलात परतले नाहीत तेव्हा त्यांच्या भावांनी राज्याची विभागणी केली.